ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आज आपण नवीन उपक्रम घेऊन आलेलो आहोत आणि तो उपक्रम म्हणजे अ, सर्वांना माहित असेल मित्रांनो, आपल्या प्रिपरेशनमध्ये तयारी करताना येस मित्रांनो, सॉरी, बघा इकडे मित्रांनो, एमपीएससी ची तयारी करताना कंबाईन ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी असेल किंवा राज्यसेवा असेल, कुठली तयारी करत असताना किंबहुना मी असं म्हणेल की सरळ सेवा भरतीची तयारी असताना सुद्धा आपल्याला राज्यशास्त्र असेल किंवा जिओग्राफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, इतिहास असेल, क्रमिक पुस्तकं जावं लागतं. म्हणजे चौथी ते पाचवी पासून इतिहास, भूगोल आणि जुना सिलेबस जर पाहिला तर नववी पासून बारावी पर्यंत अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र, आणि नवीन सिलेबस पाहिला तर जे स्टेट बोर्डनं चेंज केला नवीन सिलेबस आहे त्यामध्ये अकरावी बारावीमध्ये अर्थशास्त्र आहे मित्रांनो. त्याचा कुठं ना कुठं संदर्भ आपल्याला घ्यावा लागतो. किंवा तो याबरोबरच तुम्हाला एनसीईआरटीचे जे काही पेपर असतात सेंट्रल सीबीएसई पॅटर्नमध्ये ते पण आपल्याला पाहावं लागतात. तो उपक्रम आपण लाईव्ह मध्ये मुलांना देण्याचं ठरवलेलं आहे युट्यूबवर RATHOD MPSC ACADEMYच्या चॅनलवर. तर अकरावीचं पहिलं अर्थशास्त्र घेऊ, नंतर बारावीचं घेऊ. आपल्या सिलेबसला जेवढा भाग आहे तेवढाच भाग आपण शिकणार आहोत. यानंतर मग आणि मग हे झाल्यानंतर पुन्हा राज्यशास्त्राच्या बाबतीमध्ये घेऊ आपण नवीन सिलेबस, जुना सिलेबस. हे ट्रेंड आपण चालूच ठेवू मित्रांनो. तर सर्वांनी या विशेष म्हणजे या सिरीजचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन राहा नेहमी. आमच्या चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण आज चालू करू नवीन. हा मित्रांनो, हे सिलेबस आहे आपल्याला. या सिलेबसमध्ये विविध अर्थतज्ञाच्या विचारसरणीतील दृष्टिकोन एक महत्वाचा भाग आहे. अर्थशास्त्राच्या व्याख्या, नैसर्गिक समाजशास्त्रातलं थोडक्यामध्ये भेद बघू आपण. सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र हे मेन्सला पण आहे मित्रांनो, ही संकल्पना मेन्ससाठी पण आहे. मेन्सचा इकॉनॉमिक जर बघितला त्यासाठी सुद्धा हा भाग आहे मित्रांनो. वस्तू विनिमयातील अडचणी समजून घेऊ, पैशाच्या बाबतीमध्ये महत्वाच्या गोष्टी तेवढ्या. पैशाच्या व्याख्या हा पण सिलेबसला भाग आहे. चांगल्या पैशाचे गुणधर्म, पैशाचे प्राथमिक दुय्यम अनुषंग हे संपूर्ण एक्झाम मध्ये आहे मित्रांनो आपल्याला. चतुर्थक दशम हे तेवढं गरजेचं नाही, जिथं गरजेचं पडतं तिथं बघू आपण, हा भाग येणार नाही. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची रचना हे सिलेबसला आहे. समजा तुम्ही एसटीआय मेन्स किंवा कंबाईन मेन्सचा सिलेबस जर बघितला त्यामध्ये महाराष्ट्राचे अर्थशास्त्र दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर इतर राज्यास तुलना करून महाराष्ट्र अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्ये हे पण जमेल. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पूर्ण बघू आपण, हे पूर्ण पाहू आपण सिलेबस. त्यानंतर ग्रामीण विकास, त्याचा अर्थ, त्याचं महत्व, ठीक आहे, ह्या पण गोष्टी बघू. कृषी संबंधी पतपुरवठा करणाऱ्या संस्था वगैरे आहेत, त्या पण या गोष्टी बघू. लोकसंख्या बाबतीत महाराष्ट्रात भारताच्या बाबतीत दिलेला आहे मित्रांनो, तो बघू. याबरोबर बेरोजगारी आहे, ग्रामीण शहरी बेरोजगारीचे प्रकार आहे, बेरोजगारी कारण आहेत, ठीक आहे. बहुआयामी दारिद्र्य जे आहे, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स आहे, सापेक्ष निरपेक्ष दारिद्र्य. हे सिलेबस बघितल्यावर मित्रांनो मला असं वाटतं की असा कोणताही एक्सेप्शन जर भाग सोडला, सर्व भाग हा तुमच्या सिलेबसमध्ये आहे. याच्यातली कोणतीही गोष्ट अशी नाही की सिलेबसमध्ये नाही. तुम्हाला पूर्व आणि मुख्य दोन्ही बाबीचा सिलेबस यामध्ये कव्हर होऊन जातो. मी असं म्हणेल की सेंट पर्सेंट तुमचे प्रश्न याच्यातून कव्हर होतात. एमपीएससी पेपर सेट करत असताना क्रमिक पुस्तकं आवर्जून पाहत असते. एमपीएससीचे म्हणजे पेपर सेटर लोक असतात, ते पेपर पाहत असतात. म्हणजे क्रमिक पुस्तकं, एनसीईआरटी अशा पुस्तकातूनच पेपर सेट केला जातो बेसिकली. विद्यापीठाचे पुस्तकं वगैरे ते पण महत्वाचे असतात, म्हणून त्या गोष्टी आपण बघणं गरजेचं आहे मित्रांनो. तर स्टेप बाय स्टेप जाऊ आपण. बघा, सुरुवात करतो मी आज. हे सगळं आहे बघा. बघा मित्रांनो, या बाबतीत बघितलं, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचा भाग आहे, हे महत्वाचं नाही, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे आणि हे पण, हे सगळं महत्वाचं आहे. फक्त यामधील फक्त एकच जो भाग आहे तो भाग महत्वाचा नाही, भाग तीन एवढं फक्त महत्वाचं नाही मित्रांनो, बाकी सर्व तुम्हाला एक्झामसाठी महत्वाचं आहे, हे ध्यानात ठेवा. चला तर अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना या ठिकाणी बघू मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी बघा, कौटिल्य यांचा अर्थशास्त्राचा दृष्टिकोन म्हटलेला आहे. कौटिल्य जे आहे तर कौटिल्य महत्वाचे आहेत, कारण मित्रांनो बघा कौटिल्याकडे कौटिल्य यांच्याकडे तर जाऊच. पहिल्यांदा बघा महत्वाचा मुद्दा काय याच्यामध्ये, काय म्हटलंय, नैसर्गिक शास्त्र आणि सामाजिक शास्त्र या दोघांमध्ये भेद सांगितलेला आहे. काय भेद आहे बघा मित्रांनो. बघा, ज्या अर्थशास्त्रातील किंवा ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे आणि या नियमाची सत्य बंदिस्त प्रयोगशाळेत नियंत्रण नियंत्रणांतर्गत पडताळून पाहता येते, अशा शास्त्राला नैसर्गिक शास्त्र म्हणतात. बघा उदाहरण घ्या, सायन्स येईल ना, ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे, न्यूटनचे जे नियम आहेत त्या न्यूटनच्या नियमाला जगामध्ये सगळीकडेच मान्यता आहे, तर भारतातच नाही किंवा अमेरिकेतच आहे असं नाही, जगात कुठे गेलं तर न्यूटनच्या नियमाला मान्यता आहे, आईन्स्टाईनच्या सूत्राला जगात कुठे गेलं तर मान्यता आहे. म्हणजे ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे आणि नियमांची सत्यता बंदिस्त प्रयोगशाळेत नियंत्रणांतर्गत पडताळून पाहता येते, ते बरोबर आहे की नाही हे प्रयोगशाळेमध्ये सिद्ध करता येते, एक्सपेरिमेंट करता येतात, अशा शास्त्राला नैसर्गिक शास्त्र असं म्हणतात, हे पण ध्यानात ठेवा.
बरोबर आहे. त्यानंतर आता नावं दिलेत बघा या ठिकाणी, रसायनशास्त्र वगैरे, गणित, पदार्थ विज्ञान वगैरे दिलेत. आता सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्रात वर्तणूक शास्त्र किंवा अमूर्त शास्त्र म्हणतात. अशा शास्त्रात मानवी वर्तणुकीच्या कोणत्या ना कोणत्या पैलूचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ मानसशास्त्र आहे, हे मानसशास्त्र माणसाच्या मनाचा अभ्यास करतं. मानवाच्या आर्थिक बाजूचा अर्थशास्त्र करण्यासाठी अर्थशास्त्र आहे. मानवाच्या सामाजिक बाजूचा अभ्यास करण्यासाठी समाजशास्त्र आहे. म्हणजे मानवाची सामाजिक बाजू बघण्याचं काम समाजशास्त्र करतं, मनाची बाजू बघण्याचं काम मानसशास्त्र करतं, आर्थिक बाजू बघण्याचं काम कोण करतं? अर्थशास्त्र करतं. असा याचा अर्थ आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. बघा आता अर्थशास्त्राचा काय या ठिकाणी बघा, अर्थशास्त्राचा अर्थ, अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. आता बघितलं आपण नैसर्गिक शास्त्र आणि सामाजिक शास्त्र. एक आता बेसिक प्रश्न पण विचारला जाऊ शकतो, अर्थशास्त्र खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शास्त्र आहे? तर अर्थशास्त्र बेसिकली सामाजिक शास्त्र आहे, नैसर्गिक शास्त्र नाही. सायन्स किंवा रसायनशास्त्र वगैरे बाकीच्या गोष्टी जे आहेत, केमिस्ट्री, फिजिक्स वगैरे, ते कसे आहेत? नैसर्गिक शास्त्र आहे, ते लक्षात ठेवा मित्रांनो. बघा अर्थशास्त्र हा शब्द, इकॉनॉमिक्स हा शब्द कुठून आला? मूळ ग्रीक ओइकोनोमिया या शब्दापासून आला. बघा ओइकोनोमिया या शब्दाचा जर बघितला त्यातले बरेचसे शब्द या ठिकाणी समान आहेत मित्रांनो. बघा बघा या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी एन आहे, ओ आहे, या ठिकाणी ओ, ओ आहे, या ठिकाणी एन आहे, या ठिकाणी एन आहे, या ठिकाणी ओ आहे, या ठिकाणी ओ आहे, एम आहे, एम आहे, आय आहे, आय आहे, आणि फक्त बाकीच्या गोष्टी चेंज झाल्या. आता इथूनच या अपभ्रंश होऊन हा शब्द तयार झालेला आहे. थोडक्यामध्ये ओइकोनोमिया शब्द कसा आला? ओइकोनोमिया शब्द दोन शब्दापासून आला, ओइकॉस आणि नोमॉस. ओइकॉस पण ग्रीक शब्द आहे, नोमास पण ग्रीक शब्द आहे. ओइकॉस आणि नोमास पासून ओइकोनोमिया शब्द आला आणि त्यापासून अपभ्रंश होऊन अर्थशास्त्र किंवा इकॉनॉमिक्स हा शब्द आला. अर्थामध्ये ओइकॉस आणि नोमास या शब्दाला कुटुंबाचं व्यवस्थापन असं म्हणतात. म्हणून अर्थशास्त्राला काय म्हणतात? तर कुटुंबाचं व्यवस्थापन करणारं अर्थशास्त्र असं देखील म्हणल्या जाते. याबरोबर आधुनिक अर्थशास्त्राचे जनक आहेत मित्रांनो पॉल सॅम्युल्सन यांनी अर्थशास्त्राचे वर्णन सामाजिक शास्त्राची राणी असे केलेलं आहे. प्रश्न आलेला मित्रांनो, माझ्या नोट्समध्ये पण आहे. पॉल सॅम्युल्सन यांनी अर्थशास्त्राला सर्व सामाजिक शास्त्राची राणी किंवा सम्राज्ञी म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळं हा प्रश्न पण महत्वाचा आहे, विचारला जातो. अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक वर्तणुकीचा अभ्यास करतं. मी आता थोड्या खाली बोललो की आर्थिक बाजूचा मानवाचा अभ्यास करण्याचं काम कोण करतं? अर्थशास्त्र करतं. या शास्त्रातून मानवी आपल्या मानव आपल्या अमर्याद गरजा मर्यादित साधनापासून कशा भागवतात हे पण सांगितलेलं आहे. म्हणजे माणसाच्या गरजा या अनंत गरजा आहेत आणि त्यासाठी जे काही साधनं आहेत ते साधनं कसे अपुरे आहेत असं जी व्याख्या जी आहे ती व्याख्या कोण केलेली आहे? तर महत्वाचं म्हणजे रॉबिन्स यांनी केलेली आहे. रॉबिन्स यांची व्याख्या आहे अनंत गरजा मर्यादित साधनं म्हणून व्याख्या त्यांनी केलेली आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, ठीक आहे, आपण आता जाऊ पुढच्या मुद्द्याकडे.
हम्म कौटिल्य यांच्याबद्दल बघा मित्रांनो. कौटिल्यांचा जर कार्यकाळ बघितला तर बिफोर क्राइस्ट बीसी तीनशे वीसच्या दरम्यान येतो मित्रांनो. आणि या दरम्यान जर बघितलं ग्रीकमध्ये ग्रीकमध्ये अरिस्टॉटल यांचे समकालीन मानले जातात बेसिकली. म्हणजे अर्थशास्त्राचं काम ग्रीकमध्ये अरिस्टॉटल यांनी केलं, भारतामध्ये कौटिल्य किंवा चाणक्य यांनी केलं, हे दिसून येतं मित्रांनो. यांनी यांनी जे ग्रंथ लिहिला होता त्या ग्रंथाचं नाव अर्थशास्त्र ग्रंथ होता, ठीक आहे. आणि त्यांनी जे ग्रंथ लिहिला होता म्हणजे आपल्या अरिस्टॉटल साहेबांनी, त्या ग्रंथाचं नाव पॉलिटिक्स असं ग्रंथाचं नाव होतं मित्रांनो. बघा कौटिल्य यांच्या मते अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान होय. बघा अर्थ म्हणजे काय, संपत्ती, आणि शास्त्र म्हणजे विज्ञान होय. म्हणजे संपत्तीच्या विज्ञानाचं शास्त्र किंवा संपत्तीचं विज्ञान म्हणजे अर्थशास्त्र किंवा संपत्तीचं अध्ययन करणारे अर्थशास्त्र असा याचा अर्थ होतो. म्हणूनच अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचं संपादन किंवा व्यवस्थापन होय असं त्यांनी म्हटलेलं होतं, ठीक आहे. मूलतः कौटिल्य यांचा अर्थशास्त्र हा राजकीय अर्थव्यवस्थेतील व्यापक ग्रंथ आहे. म्हणजे नाव यांच्या ग्रंथाचं अर्थशास्त्र आहे, कौटिल्याच्या ग्रंथाचं नाव काय, अर्थशास्त्र आहे. पण महत्वाचा मुद्दा आहे की ग्रंथाचं नाव अर्थशास्त्र ठेवून चालत नाही. तर या ठिकाणी त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे की राजांना राज्य कसं करावं याबद्दलच माहिती आज दिलेली आहे. म्हणून कौटिल्याचा जो ग्रंथ आहे तो बेसिकली अर्थशास्त्र नाव असून सुद्धा तो राजकीय ग्रंथ आहे असं मानला जातो, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. यानंतर काही दिले बघा, कौटिल्य यांच्या अर्थशास्त्र दृष्टिकोनातून महत्वाचे मुद्दे, सरकार किंवा राजांची महत्वपूर्ण भूमिका. म्हणजे यांनी थोडक्यामध्ये समाजवादी अर्थव्यवस्थेचं महत्व स्पष्ट केलं. समाजवादी अर्थशास्त्र म्हणजे काय किंवा समाजवादी अर्थव्यवस्था म्हणजे काय, सरकारनंच काम करावं, सरकारची भूमिका अर्थव्यवस्थेमध्ये चांगली राहावी, अर्थव्यवस्थेमध्ये सरकारची भूमिका ही जास्त असावी असं सांगणं किंवा असं मत मांडणं म्हणजे हे समाजशास्त्रीय किंवा हे जे काय आहे समाजवादी दृष्टिकोन मानला जातो. ज्या अर्थव्यवस्थेमध्ये सरकारची भूमिका जास्त आहे ती समाजवादी, खाजगी भूमिका जास्त आहे त्याला भांडवलशाही म्हणतो. यांनी सरकारची भूमिका जास्त मांडली. संपत्ती निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करून त्याचे देशाचं राज्य कल्याण करावं. बघा मित्रांनो, म्हणजे थोडक्यामध्ये चाणक्य हे सरकारच्या भूमिकेला तर मानतातच, शेवटी हे कल्याणकारी अर्थशास्त्राचे महत्वाचा मुद्दा आहे. यांनी यांनी मांडला मुद्दा कल्याणकारी अर्थशास्त्रामध्ये महत्वाचा आहे. म्हणजे कल्याणकारी अर्थशास्त्राला भर देतात हे, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. याबरोबर सुशासनासाठी कार्यक्षम प्रशासन यंत्रणेची आवश्यकता आणि अर्थशास्त्रामध्ये राजकीय संकल्प संकलन संकल कल्पनाचं संकलन. म्हणजे यांचं म्हणणं आहे की बाबा बघा त्या काळामध्ये कसं होतं, कौटिल्याच्या काळामध्ये किंवा ॲडम स्मिथच्या काळामध्ये अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र दोघं कंबाईनमध्ये शिकलं जायचं. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की अर्थशास्त्राचा अभ्यास हा राज्यशास्त्राचा भाग म्हणून केला जायचा. अर्थशास्त्राला स्वतंत्र शास्त्राची ओळख नव्हती. अठराव्या एकोणीसव्या शतकामध्ये म्हणजे अठराशे नव्वदच्या नंतर अर्थशास्त्राला स्वतःच्या शास्त्राची ओळख मिळाली. म्हणजे अर्थशास्त्राला स्वतंत्र शास्त्राची ओळख निर्माण झाली. पहिलं नव्हतं, अर्थशास्त्राला पॉलिटिकल इकॉनॉमी किंवा राजकीय अर्थशास्त्र म्हणून ओळखलं जात होतं, हे पण ध्यानात ठेवा मित्रांनो. कौटिल्यच्या काळापासूनची गोष्ट आहे. यानंतर पुढे बघा, चलो. बघा, अर्थशास्त्राच्या व्याख्या. ॲडम स्मिथ यांनी संपत्ती संबंधी अर्थशास्त्राची व्याख्या केली. ते काय म्हणतात बघा, ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हणतात. सर्वांना माहित असलं पाहिजे मित्रांनो. बघा, ॲडम स्मिथला काय म्हटलं जातं? यांना अर्थशास्त्राचा जनक असं म्हणल्या जाते. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. ओके, चल. त्यांनी अर्थशास्त्राची संपत्तीविषयक व्याख्या सतराशे शहात्तर मध्ये प्रकाशित केली. त्यांचा ग्रंथ आला होता मित्रांनो. ॲडम स्मिथच्या ग्रंथाचं नाव होतं अर्थशास्त्राची जे काही ग्रंथ आहे त्याचं नाव होतं राष्ट्राची संपत्ती किंवा नॅशनल इन्कम जे काय आहे किंवा नॅशनल वेल्थ जे आहे. ठीक आहे. राष्ट्राची संपत्ती नावाचा ग्रंथ सतराशे शहात्तर मध्ये ॲडम स्मिथने लिहिला. त्याचं नाव होतं An Inquiry of into Nature and Significance Causes of the Wealth of Nation. तर वेल्थ ऑफ नेशन नावानं ग्रंथ लिहिलं होतं. ठीक आहे. ही व्याख्या त्यांची महत्वाची आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी व्याख्या करताना व्याख्या म्हणली होती, अर्थशास्त्र हे संपत्तीचं अध्ययन करणारं शास्त्र आहे किंवा अर्थशास्त्र हे धनाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे, अशी व्याख्या केली होती. बघा, अर्थशास्त्र हे संपत्तीशास्त्र आहे किंवा अर्थशास्त्र हे संपत्तीचं अध्ययन करणारं शास्त्र आहे किंवा अर्थशास्त्र हे धनाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे, अशी व्याख्या जी आहे ती कोण केली होती? ॲडम स्मिथ यांनी केली होती. त्यांच्या व्याख्येचे महत्वाचे मुद्दे बघा. निरहस्तक्षेपाचे धोरण म्हणजे आपण निरहस्तक्षेप म्हणजे काय? आजच्या टायमाला आपण भांडवलशाही म्हणू शकतो. म्हणजे सरकारनं अर्थव्यवस्थेमध्ये इंटरफेअर न करणं याला निरहस्तक्षेप अर्थव्यवस्था म्हणतात. लेसाफेअर इकॉनॉमी म्हणतात बेसिकली. लेसाफेअर इकॉनॉमी, गव्हर्नमेंटचं इंटरव्हेन्शन नसणं, गव्हर्नमेंटचा इंटरव्हेन्शन अर्थव्यवस्थेमध्ये जास्त नसणं, फ्री इकॉनॉमी, मार्केट इकॉनॉमी असं पण याला म्हणलं जातं. तर मार्केट इकॉनॉमी, फ्री इकॉनॉमी किंवा लेझाफेअर इकॉनॉमीचा जनक कोण आहे? तर ॲडम स्मिथ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. भांडवल आणि संपत्तीचा साठा, आर्थिक घडामोडीमध्ये नैसर्गिक नियम. नैसर्गिक याचा मिनिंग होतो आर्थिक घडामोडीमध्ये नैसर्गिक नियम म्हणजे सरकारनं मागणी आणि डिमांड अँड सप्लायला कंट्रोल न करता, गव्हर्नमेंटनं कंट्रोल न करता त्या गोष्टी जे आहेत गव्हर्नमेंट कंट्रोल न करता मार्केटवर सोडून द्याव्या. म्हणजे बाजारामध्ये मागणी आणि जे काही सप्लाय आहे त्यानुसार वस्तूच्या किमती वाढतील नाही तर कमी होतील. सरकारने इंटरफेअर करू नये त्यामध्ये. वाढल्या तर किती वाढू जात काय अडचण नाही, कमी झालं तर ग्राउंड लेवल आलं तर चालतात, असं ॲडम स्मिथचं म्हणतो होतं. मग नैसर्गिक नियमामध्ये हस्तक्षेप करू नये असं तो म्हणायचा, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ॲडम स्मिथच्या नंतर जर बघितलं तर नंबर दोन ची व्यक्ती आहे अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या केली. बघा, बेसिकली जगाच्या बाबतीत जर बघायचं म्हटलं तर कल्याणकारी अर्थशास्त्राचा जनक जे आहे अल्फ्रेड मार्शल यांना म्हणून ओळखले जातं. भारतामध्ये अमर्त्य सेन यांना ओळखले जातं, हे पण ध्यानात ठेवा. यानंतर मित्रांनो बघा, प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या मांडली. ते नवसनातनवादी अर्थतज्ञ होते, निओ क्लासिकल इकॉनॉमिस्ट म्हणतात. म्हणजे आपण आता पाहिलं अरिस्टॉटल असेल किंवा काय म्हणतात आपल्याला कौटिल्य असतील, हे प्री क्लासिकल इकॉनॉमिस्ट होते. प्री क्लासिकल ॲडम स्मिथ हा क्लासिकल होता आणि अल्फ्रेड मार्शल हे निओ क्लासिकल इकॉनॉमिस्ट आहे, ते लक्षात ठेवा मित्रांनो. त्यांनी अर्थशास्त्राची मूलतत्वे, प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स नावाचं पुस्तक अठराशे नव्वद मध्ये लिहिलं. हे महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. यांच्याच काळामध्ये अर्थशास्त्राला स्वतंत्र शास्त्राची ओळख पण मिळाली, हे पण ध्यानात ठेवा मित्रांनो, बरोबर आहे. त्यानंतर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र होय. या शास्त्र या शास्त्रात प्राप्ती व आवश्यकतेनुसार उपलब्ध साधनाचा पर्याप्त वापर यासंबंधी वैयक्तिक व सामाजिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. बघा यांचं काय म्हणणं आहे, अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र होय. आता मानवाचं कल्याण कसं होते? मानवाचं कल्याण होते महत्वाचं आहे. कल्याण होण्यासाठी काय महत्वाचं आहे? मानवाचं कल्याण होण्यासाठी त्या माणसाला, मानवाला शिक्षण मिळालं पाहिजे, त्या मानवाला प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्या मानवाला त्याचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आरोग्य म्हणजे निरोगी जीवन चांगलं असायला पाहिजे, बरोबर आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. त्यानंतर त्या व्यक्तीचं जे काही उत्पन्न ते उत्पन्नाचा स्तर चांगला असावा, त्या व्यक्तीचा राहणीमानाचा दर्जा चांगला असावा, राहणीमानाचा दर्जा चांगला असावा. या गोष्टी जर होत असतील तर आपण म्हणू शकतो मानवाचं कल्याण होत आहे. बेकारी पसरलेली आहे, रोगराई पसरलेली आहे, बरोबर आहे. अशा कंडिशनमध्ये आपण मानवाचा विकास झाला असं म्हणू शकत नाही. अशिक्षितपणा भरपूर आहे. तर मानवाचं कल्याण, कल्याणाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला अर्थशास्त्र म्हणतात, असं कोण म्हटलं? मार्शल यांनी म्हटले. मार्शल यांच्या व्याख्येतून काय महत्वाचे मुद्दे बाहेर पडतात? अर्थशास्त्र म्हणजे सामान्य माणसाचा अभ्यास. कल्याण कुणाचं केलं जाते? कल्याण माणसाचं केलं जाऊ शकतं. ज्याचं पहिलंच ऑलरेडी श्रीमंत आहे, पैसा आहे, त्याचं कल्याण करण्याची गरज नाही सरकारला, त्याचं कल्याण आपलं आपलं होऊन जाते, बरोबर आहे. मग सामान्य माणसाचं कल्याण केलं जातं. अर्थशास्त्र म्हणजे आर्थिक वर्तनाचा अभ्यास करते, हे तर सर्वांनाच माहिती आहे. अर्थशास्त्र हे अर्थाचा अभ्यास करतं, आर्थिक वर्तनाचा अभ्यास करतं, मानवाच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास करतं, हे आपण सर्वांना माहिती आहे. हे या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढे अर्थशास्त्र म्हणजे भौतिक कल्याणाचा अभ्यास होय. अर्थशास्त्र केवळ संपत्तीचा अभ्यास नाही. म्हणजे यांचं म्हणणं आहे की ॲडम स्मिथ काय म्हणतात, अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचा अध्ययन करणारं शास्त्र आहे, धनाचा शास्त्र आहे. मार्शल साहेब म्हणतात की अर्थशास्त्र फक्त संपत्तीचा अभ्यास नाही, भौतिक साधनाचा अभ्यास पण करते. भौतिक म्हणजे हे कंपनी, बरोबर आहे, मोठमोठ्या इमारती उभा केल्या आपण, कंपन्या उभा केल्या, रस्ते निर्माण केले, पायाभूत सुविधा, ऊर्जा, लाईट, या सगळ्याचाच अभ्यास करते असं म्हणणं आहे त्यांचं. ठीक आहे. त्यानंतरची जी व्याख्या आहे ती एक शेवटची बघू. यानंतर लिओनेल रॉबिन्स यांचं बघू मित्रांनो. रॉबिन्स हे पण ब्रिटनचे होते. रॉबिन्स यांची व्याख्या दुर्मिळतेवर आधारित होती. लहानपणापासून यांची व्याख्या ऐकली असेल मित्रांनो आपण. आपली व्याख्या लहानपणापासून आपण जी ऐकलेली आहे ती व्याख्या कोणाची होती? ती व्याख्या होती रॉबिन्स यांची मित्रांनो. ओके, तर रॉबिन्स यांची व्याख्या आहे मित्रांनो बघा काय म्हणते, अर्थशास्त्र ही अतिशय अर्थशास्त्राची ही अतिशय प्रसिद्ध व्याख्या आहे. रॉबिन्स यांनी एकोणीसशे बत्तीस साली अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्व हे पुस्तक लिहिलं. ठीक आहे मित्रांनो, आपल्या सगळ्या नोट्समध्ये आहेत गोष्टी, बेसिक नोट्समध्ये बेसिक केलंच पाहिजे सर्वांनी. ठीक आहे, काय म्हणतं हे बघा, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये जिथे डॉक्टर आंबेडकर शिक्षण झालं तिथे यांचं शिक्षण झालं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. पुढे काय म्हटले यांनी, अमर्याद गरजा आणि मर्यादित परंतु दुर्मिळ व पर्याय उपयोगात साधने यांचा मेळ घालताना करण्यात येणाऱ्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. बघा मित्रांनो काय म्हणतात हे साहेब म्हणतात, अनंत गरजा, मर्यादित परंतु उपयोगाची साधने व मानवी वर्तन यांचा मेळ साधताना करावयाच्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. मित्रांनो सुरुवातीला आपल्याकडे काहीच नसेल तर आपल्याला वाटते बा काहीतरी असायला पाहिजे. चालत जाणाऱ्या माणसाला वाटते बा सायकल असावी, नंतर सायकल वाटते बा सेकंड हँड का टू असं पण टू व्हीलर असावी, सेकंड हँड टू व्हीलर वाटते बा नवीन गाडी असावी, नवीन घेतलं की शाईन असावी, शाईन घेतलं की युनिकॉर्न असावी, युनिकॉर्न घेतली की वाटते बा सेकंड हँड तरी फोर व्हीलर असावी, सेकंड हँड फोर व्हीलर घेतली की नवीन असावी, नवीन असावी की मग नंतर सीएनजी असावी, त्याच्यानंतर मग नेक्झॉन असावी, बीएमडब्ल्यू असावी, ठीक आहे, रोल्स रॉयल्स असावी, हेलिकॉप्टर असावं, विमान असावं, स्पेसक्राफ्ट असावं. अशा माणसाच्या गरजा वाढत जातात, हे साहेबाचं म्हणणं आहे. म्हणून गरजा अमर्याद गरजा आहेत माणसाच्या, अनंत गरजा आहेत, त्या गरजा पूर्ण करणारे.
ते अर्थशास्त्र करते, असं रॉबिन्स यांनी म्हटलेलं आहे. बेसिकली रॉबिन्स हे मित्रांनो लक्षात ठेवा, रॉबिन्स यांचं शिक्षण मी म्हणलं तुम्हाला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये शिक्षण झालेलं आहे. ज्या डॉक्टर ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण शिक्षण झालं मित्रांनो, लक्षात ठेवा. रॉबिन्स यांनी तिथं शिक्षण घेतलेलं आहे. की बेसिकली यांनी केन्स पण ब्रिटनचेच होते, हे पण ब्रिटनचे होते. केन्सच्या ग्रंथावर पण टीका केली आहे, हे पण ध्यानात ठेवा मित्रांनो. रॉबिन्स यांच्याबद्दल बघायचं म्हटलं यांच्या व्याख्येतून तर यांनी काय म्हटले, अमर्याद गरजा, बरोबर आहे. साधनं कशी आहेत, मर्यादित आहेत. मग आता कशा पूर्ण करायच्या, गरजा तर अमर्याद झाल्यात, साधनं कमी आहेत. तर यांनी म्हटले बा गरजांना क्रम द्या. भूक लागली असेल, शंभर रुपये आहेत माणसाकडं, शंभर रुपयामध्ये पेट्रोल पण टाकायचं आहे, शंभर रुपये पिक्चर पण बघायचं आहे, शंभर रुपयामध्ये जेवण पण करायचं आहे. तर जास्त भूक लागली असेल तर पहिल्यांदा खा शंभर रुपयामध्ये, पिक्चर नंतर बघता येईल, पेट्रोल नंतर टाकता येईल, बरोबर आहे. आणि जर वाटते बा पेट्रोल टाकायचं, पहिले पेट्रोल टाक, भाकरीचं नंतर बघता येईल, पिक्चरचं नंतर बघता येईल. पुण्या सांगा गरजांना प्राधान्य द्या, पहिली गरज कोणती महत्वाची आहे त्या त्याला महत्व द्या. साधनांचे पर्याय, एखादी गोष्ट भेटत नसेल तर मग त्याला पर्याय बघा, शोधा, बरोबर आहे. कारच घ्यायची तर कार घ्यायचं तर कारमध्ये आता करोड रुपयाच्या कार पण आहेत, वीस वीस कोटी रुपयाच्या गाड्या पण आहेत. लाखाची घ्यायची, लाखाची घ्यायची, सेकंड हँड पण घेता येते, प्राधान्य द्या, ठीक आहे, असं यांचं म्हणणं आहे. म्हणून या गोष्टी ध्यानात ठेवा मित्रांनो. म्हणून रॉबिन्स यांच्या व्याख्या पण महत्वाच्या ठरतात, हे या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. चलो बघा, केनेथ बोल्डिंग यांची सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या, ठीक आहे, की एवढा मुद्दा घेऊ मित्रांनो, मग आज थांबू. थोडं थोडं रोज घेतो आपण, हे लॉंग चालणारा टाइम आहे, एका दिवसामध्ये संपून बसायचं नाही आपल्याला, थोडं रोज घेत राहायचं, ठीक आहे. बघा, विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किमती, वेतन, उत्पन्न, वैयक्तिक उद्योग आणि विशिष्ट वस्तूचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. ठीक आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या दिली मित्रांनो यांनी. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, सुरुवातीला काय म्हणतात हे, विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किम वैयक्तिक किमती, वेतन, उत्पन्न, वैयक्तिक उद्योग आणि विशिष्ट वस्तूचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. मित्रांनो बघा, आपण जर एखाद्या दुकानावर गेलो पेन घेण्यासाठी तर हे सूक्ष्म अर्थशास्त्रीय लक्षण आहे अर्थव्यवस्थेचं. आपण जर दुकानावर एखादा दुधाचं पॅकेट आणण्यासाठी गेलो तर ते सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्रीय काम आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र बेसिकली माणसाच्या वैयक्तिक गरजाचा अभ्यास करतं, वैयक्तिक व्यक्तीचा अभ्यास करतं, ठीक आहे. आणि बेसिकली मागणी, पुरवठा, वस्तू, सेवा, विक्रेता, ग्राहक, बाजारपेठ यांची स्टडी करतं सूक्ष्म अर्थशास्त्र. समग्र अर्थशास्त्राला मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणतात बेसिकली. मायक्रो इकॉनॉमिक्स, सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्राचा जनक बघायचं म्हटलं तर ॲडम स्मिथ म्हटलं जातं. अल्फ्रेड मार्शल यांचं पण योगदान चांगलं आहे. ठीक आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्र बेसिकली उदाहरण घ्या, अंबानीच्या कंपनीमध्ये फायदा झाला, अंबानीच्या झाला म्हणलं तर सूक्ष्म अर्थशास्त्र आहे. भारतातल्या सर्व कंपन्यांमध्ये फायदा झाला म्हणलं तर समग्र आहे. अंबानीच्या कंपनीमध्ये लॉस झाला, सूक्ष्म आहे. भारतातल्या सर्व कंपन्यांमध्ये लॉस झाला, समग्र आहे. एसबीआय ला फायदा झाला, सूक्ष्म आहे. भारतातल्या सर्व बँकांना फायदा झाला, समग्र आहे. एसबीआय ला लॉस झाला, सूक्ष्म आहे. भारतातल्या सर्व बँकांना लॉस झाला, समग्र आहे. सूक्ष्म आणि समग्र हे फरक लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. तर याच्यावर बघू आपण डिटेलमध्ये बघणारच आहे मी तुम्हाला. ती थोडक्यामध्ये छोटी व्याख्या सांगलेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये इथूनच पुढे मी कंटिन्यू करतो. रोज आहोत मित्रांनो, काय नाही, दिवस लागतील तेवढं लागू द्या, व्यवस्थित प्रमाण आपल्याला जायचं आहे. ठीक आहे. मॅरेथॉन लेक्चर वगैरे आपला काही नाही मित्रांनो. ठीक आहे. तर रोज थोडं थोडं अर्धा तास चाळीस मिनिट वगैरे लेक्चर आपण याच्यावर घेत जाऊ ऑनलाईनला. हे पाहत चालला, याच्यातून बऱ्याच तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत जातील. जेवढं जमेल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तर असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि पाहत राहा. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Thank you.